माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींना माझा नमस्कार. माझं नाव आहे गौरी आणि तुमच्या सगळ्यांचं टेस्ट ऑफ इमोशन्समध्ये खूप स्वागत. मला असं वाटतं प्रत्येक घरात अशी माणसं असतात की काहींना सुकी भाजी आवडती आणि काहींना पातळ भाजी आवडती आणि दोन्ही दोन्ही करायचं म्हणजे कंटाळा येऊन जातो. मग तुम्ही ही अशा प्रकारे भुर्जीची भाजी बनवू शकता. म्हणजे ज्यांना सुकी भाजी आवडती त्यांना सुकी भुर्जी बनवून देऊ शकता आणि थोडं पाणी टाकलं की तुमची पातळ भाजी ही तयार होईल. आणि खरंच सांगते, भुर्जी खा किंवा त्याची पातळ भाजी खा, दोन्हीही खूप टेस्टी लागते. सो मस्त अशी भुर्जीची पातळ भाजी बनवण्यासाठी माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आत्ता आपण आजच्या रेसिपीला सुरू करूया. आधी आपण भाजीचं वाटण वाटून घेऊया. त्यासाठी मी खलबत्त्यामध्ये अर्धा चमचा जिरी टाकलेली आहे, अर्धा चमचा धने टाकायचे आहेत. मी दोन हिरव्या मिरच्या कट करून टाकलेल्या आहेत आणि पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आणि हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता गॅसवरती कढई ठेवायची आणि कढई गरम झाली की त्याच्यामध्ये मी तीन चमचा तेल टाकलं आहे. तेल गरम झालेलं आहे आणि आता मी त्याच्यामध्ये टाकत आहे एक वाटी बारीक चिरलेला कांदा. कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. कांद्याचा थोडासा कलर चेंज झाला की त्याच्यामध्ये आपण जे बारीक केलेलं वाटण आहे ते टाकायचं आहे आणि ते देखील परतून घ्यायचं आहे. वाटण आणि कांदा परतून झालेला आहे. आता मी त्याच्यामध्ये टाकत आहे एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो. टोमॅटो कांदा आणि वाटणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे, म्हणजे टोमॅटो पटकन शिजेल. टोमॅटो परतून झालेला आहे. आता मी त्याच्यामध्ये टाकत आहे चिमूटभर हिंग, अर्धा छोटा चम्मच हळद टाकायची आहे, एक चमचा मी लाल तिखट टाकत आहे आणि एक चमचा मी घरगुती मसाला टाकत आहे. आता हा मसाला आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. मसाला परतून झाला की त्याच्यामध्ये आपल्याला अंडी फोडून टाकायची आहेत आणि मी चार अंडी टाकलेली आहेत.
गॅसची फ्लेम आपल्याला छोटी ठेवायची आहे, म्हणजे अंडी खाली लागणार नाहीत आणि हे हलवत राहून आपल्याला छान भुर्जी बनवून घ्यायची आहे. भुर्जी तयार झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकूया. मी ही भाजी दोन माणसांसाठी बनवत आहे आणि मी त्याच्यामध्ये आता एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता मी याच्यामध्ये टाकलेली आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. भाजीला छान कलर यावा यासाठी मी फोडणीच्या भांड्यामध्ये एक चमचा तेल गरम करून घेतलेला आहे आणि अर्धा चमचा त्याच्यामध्ये कश्मीरी लाल तिखट टाकलेला आहे आणि ही फोडणी आपल्याला भाजीमध्ये ओतायची आहे. आता गॅसची फ्लेम बारीक ठेवूनच आपल्याला भाजीला छान उकळी आणून द्यायची आहे. मीठ आपण टोमॅटो परततानाच टाकलं होतं, त्यामुळे परत मीठ टाकायची गरज नाही आणि आपली भाजी छान उकळलेली आहे आणि सर्व करण्यासाठी रेडी आहे. आता ही भाजी मी एका बाउलमध्ये सर्व करत आहे. भाजी तुम्हाला थोडीशी पातळ वाटेल, परंतु ही खायला खूप टेस्टी लागते. ही अशा प्रकारची भाजी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आणि हो, आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत बघितला असेल तर तुमचे खूप आभार. Bye bye.